या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी, पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणता पक्ष असेल तर ती वंचित बहुजन आघाडी. आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो, हवेत नाही बोलत, उदाहरणं देऊन सांगतो. आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस माहिती असेल. तीन मुलींच्या घरी रात्री पोलीस जातात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात, त्यांना दिवसभर उचलून ठेवतात, दिवसभर एका स्टेशनमधनं दुसऱ्या स्टेशनमध्ये, तिसऱ्या स्टेशनमध्ये व्हॅनमधनं फिरवतात. आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक गेली, कार्यकर्ते गेले आणि प्रेशर टाकून ही एस पी ला भेटून, सी पी ला भेटून, ऍडिशनल सी पी ला भेटून चार दिवस झाले तरी एफ आय आर दर्ज करायला पोलिसांनी नकार दिला होता. वंचित बहुजन आघाडीने या पोरींच्या वतीने केस केली. पुण्याचे जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष ऍडव्होकेट अरविंद तायडे या पोलिसांच्या या पोरींच्या वतीने पोलिसांच्या विरुद्ध काळा कोट घालून कोर्टात उभे राहिले. आणि परवाच एक महत्वाचा निर्णय आला की ह्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, या पोलिसांवरती अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. आणि हा वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला दणका होता. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण माहिती असते. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटं बोलतात की सोमनाथ सूर्यवंशी कार्डियाक अरेस्टने गेले. त्या बाळासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता, त्यांचा आदेश होता की सोमनाथ सूर्यवंशीचा पोस्टमॉर्टम एक कॅमेरामध्ये झालं पाहिजे, ऑन कॅमेरा झालं पाहिजे. परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये, आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो. आम्ही म्हटलं फरक नाही पडत, पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार, औरंगाबादमध्ये करायला लागला तर औरंगाबादमध्ये करा. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलीसवाल्यांच्या समोर नेला. पोलिसांच्या गाडीला राखा रस्ता रोको केला, पोलिसांची गाडी रोखली, ती गाडी तशीच्या तशी वळवली, अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबादमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला. आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही कार्डियाक अरेस्ट आला नव्हता. सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती. आणि ह्या पोलिसांना खोटं पाडणार, या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होते.